कोजागिरी पौर्णिमेची कथा. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मी देवी पृथ्वीवर भ्रमण करून को जागरते म्हणजे कोण कोण जागरण करत आहे हे पाहते आणि जे जागरण करत असतात त्या व्यक्तीचे कल्याण करते. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. वीरभद्र नामक एक सावकार होता. तो आणि त्याची पत्नी खूप धार्मिक होते. त्यांना दोन कन्या होत्या. त्यांनी आपल्या मुलींना देखील धर्मपालनाचे धडे दिले होते. ते घरात सर्व व्रतवैकल्य करत असत. मोठी बहीण खूप श्रद्धाळू आणि धार्मिक होती, तर लहान बहीण फक्त तितक्याच तितकं कसं तरी जमवून घेत असे. दोघेही शरद पौर्णिमा व्रत करायच्या. मोठी बहीण पौर्णिमेचं व्रत पूर्ण पाळायची. या दिवशी लक्ष्मी पृथ्वी तलावर असते, त्यामुळे मोठी बहीण तिच्या स्वागतासाठी मसाल्याचे दूध आटवत असे व जागरण करत असे. रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करून ती ते दूध सर्वांना वाटत असे. इंद्र, ऐरावत व लक्ष्मीचे पूजन करत असे. चंद्राची पूजा करून रात्री आनंदात जागरण करत असे. रात्री चंद्राला औक्षण करत असे. परंतु लहान बहीण व्रत अर्धवट सोडून झोपून जायची. तिचे आईवडील नेहमी तिला समजवत असत, पण तिच्यात मात्र तीळ मात्रही फरक पडत नव्हता. कालांतराने दोन्ही बहिणींचे विवाह झाले. दोघींच्याही घरी सुखसमृद्धीला कशाचीही कमतरता नव्हती. मोठ्या बहिणीला दोन मुले झाली. ती खूप आनंदात होती. पण धाकटी बहीण मात्र सर्व सुख असूनही फार दुःखी होती. कारण धाकट्या बहिणीची मुलं जन्म घेताच मृत होत होती. हे कशामुळे होतं हे मात्र त्यांना कळत नव्हतं. त्यामुळे एका तपस्वी ऋषींना बोलावून तिने आपली व्यथा मांडली व कारण विचारलं. तेव्हा ऋषी म्हणाले, मुली, तू पौर्णिमेच्या दिवशी अपूर्ण व्रत करत असल्यामुळे ही दशा तुझ्या मागे लागली आहे. तुझ्या मुलांचा अकाली मृत्यू होत आहे. आणि हे सारं ऐकून धाकट्या बहिणीला आपण केलेल्या चुकीची आठवण झाली. तिने पुन्हा हात जोडून त्यांना त्याविषयी मार्ग दाखवा म्हणून सांगितले. तेव्हा ऋषी म्हणाले, मुली, तू पौर्णिमेच्या दिवशी योग्य व्रत पाळल्यास तुझी मुलं जिवंत राहतील. त्यानंतर ते ऋषी तिला आशीर्वाद देऊन निघून गेले. ऋषींनी सांगितल्यानुसार वीरभद्रच्या धाकट्या मुलीने विधीपूर्वक शरद पौर्णिमेचे व्रत केलं. काही काळानंतर तिला मुलगा झाला, पण तोही लवकरच मरण पावला. तेव्हा मात्र ती खूपच दुःखी झाली की इतकं सारं व्रतवैकल्य करून देखील माझ्या नशिबी पुन्हा दुःख आलं. तिने मृत झालेल्या बाळाला लाकडी पाटावर झोपवलं आणि कपड्याने झाकलं.
आपल्या बहिणीला मुलगा झाला म्हणून तिला भेटण्यासाठी मोठी बहीण आली होती. बहीण आपणास भेटावयास आली आहे म्हणून तिने मोठ्या बहिणीला बसायला जागा दिली. मोठी बहीण बसणार इतक्यात तिचा स्पर्श मृत बाळाला झाला आणि तो मुलगा रडू लागला. मोठी बहीण रागाने म्हणाली, मी जर या मुलाच्या शरीरावर बसले असते तर हा मुलगा मेला असता. यावर धाकटी बहीण म्हणू लागली, तो तर आधीच मेला होता. परंतु तुझ्या स्पर्शाने, पुण्यकर्माने तो जिवंत झाला आहे. आपण दोघी बहिणी शरद पौर्णिमा व्रत करायचो, पण तू ते पूर्ण करायचीस आणि मी अर्ध्यातच सोडून द्यायचे. माझ्या चुकीमुळं माझी मुलं जगत नव्हती, पण तुझ्या पुण्याईमुळे हे मूल जिवंत झालं आहे, असं तिनं थोरल्या बहिणीला सांगितलं. आणि या प्रसंगानंतर दोन्ही बहिणींनी संपूर्ण नगरात ही कथा सांगितली. शरद पौर्णिमा व्रत पूर्ण करणाऱ्यास संतती सौख्य लाभतं आणि त्याच्या संततीस दीर्घायुष्य प्राप्त होतं हेही लोकांना सांगितलं. तेव्हापासून हे व्रत मोठ्या प्रमाणात केलं जाऊ लागलं. विवाहानंतर पहिल्या शरद पौर्णिमेपासून हे व्रत सुरू करावं. कोजागिरी पौर्णिमेविषयी आणखी एक कथा प्रचलित आहे. प्राचीन काळात मगध देशात वलित नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो खूप संस्कारी होता, परंतु तो खूपच दरिद्री ब्राह्मण होता. तो अगदी मनापासून सर्व कामे करत असे, पण इथे ब्राह्मण जेवढा सज्जन होता त्याची पत्नी तेवढीच दुष्ट होती. तिला आपण दरिद्री आहोत या गोष्टीचे नेहमी दुःख होत असे. आपल्याकडेही चांगले धन दौलत असावी, आपणही श्रीमंत असावं असे तिला वाटत असे. आणि ती ब्राह्मणाच्या गरिबीमुळे दररोज त्याला त्रास देत असे. संपूर्ण गावात ती तिच्या पतीची निंदा करत असे. पतीच्या विरुद्ध आचरण करणे हाच तिने आपला धर्म मानला होता. एवढेच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठीही प्रोत्साहित करीत असे. एकदा श्राद्ध करताना ब्राह्मणाच्या पत्नीने पूजेमध्ये ठेवलेलं सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिलं. पत्नीची अशी वर्तणूक पाहून दुःखी मनाने ब्राह्मण जंगलात निघून गेला. जंगलात गेल्यानंतर रागाने तो एका झाडाखाली बसून राहिला. रात्र झाली तरी त्याला घरी जायचं काही मन होत नव्हतं. जशी मध्यरात्र झाली तशी तिथे नागकन्या आली. तो दुःखी बसलेला पाहून त्यांनी त्याला त्याचे दुःखाचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी सर्व हकीकत सांगितली आणि आपल्या दरिद्रीपणामुळे आपली पत्नी आपल्यासोबत कशी वाईट वागते हे देखील सांगितले. त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. तेव्हा नागकन्यांनी त्याला शरद पौर्णिमेच्या व्रताची माहिती सांगितली.
त्यांनी सांगितले, शरद पौर्णिमेच्या दिवशी करायच्या व्रतात रात्री लक्ष्मी देवीची आणि ऐरावतावर बसलेल्या इंद्राची पूजा करावी. उपवास, पूजन व जागरण या तिन्ही अंगांना या व्रतासारखेच महत्त्व आहे. या व्रतात रात्रीच्या पहिल्या प्रहरी लक्ष्मी व इंद्राचे पूजन करावे व मग त्या दोघांना पुष्पांजली समर्पित करावी. अशी पूजा झाल्यावर पोहे व नारळाचे पाणी देवपत्रांना अर्पण करून आप्तेष्टांना द्यावे. चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे नागकन्यांनी ब्राह्मणाला रात्री जागरण करून लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे कोजागिरी व्रत करण्यास सांगितले. आणि ब्राह्मणाने विधिव्रत कोजागिरी व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने ब्राह्मणाला अपार धनसंपत्ती प्राप्त झाली. भगवती लक्ष्मीच्या कृपेने त्याच्या पत्नीचीही बुद्धी शुद्ध झाली आणि ते दाम्पत्य सुखाने संसार करू लागले. पौराणिक कथानुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस मानला जातो, ज्या दिवशी ते समुद्रमंथनातून प्रकट झाली होती. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण 16 कलांमध्ये असतो. चंद्राची किरणं विशेष अमृतमय गुणांनी युक्त असतात. श्रीकृष्ण 16 कलांचे अवतार मानले जातात. द्वापार युगात वृंदावनमध्ये भगवान श्रीकृष्णाने गोपिकांसोबत रासक्रीडा केली होती. वृंदावनात निधिवनात आजही श्रीकृष्ण गोपिका रासलीला रचतात अशी मान्यता आहे. त्या विशेष प्रसंगाची आठवण करून वैष्णव संप्रदायाचे भक्त रासोत्सव साजरा करतात. श्रीकृष्ण आणि राधाची विशेष उपासना केली जाते. मध्यरात्री कोजागिरीचा उत्सव करतात. दूध आटवून मध्यरात्रीमध्ये 12च्या चंद्रप्रकाशात ते सर्वजण प्राशन करीत असतात. चंद्रप्रकाशात असे आटवलेले दूध म्हणजे अमृतच होय. जो कोणी तोपर्यंत जागेल त्याला ते अमृताची प्राप्ती होईल, अन्यथा नाही. अशी कथा आहे की रात्री 12 वाजता अश्विन अप्सरा येऊन विचारतात, को जागर्ती, म्हणजे कोण जागे आहे? आणि जो जागा असेल त्याला त्या अमृत देतात. ही झाली कथा. पण त्यातील रहस्य काय असावे? जागृत कोण आहे? कोण जागतो? भगवद्गीतेमध्ये म्हणतात, भौतिक लोभाकरता सारे जण जागृत असतात, परंतु संयमी त्या लोभाकरता झोपलेला असतो, म्हणजे उदासीन असतो. परंतु ज्या आध्यात्मिक प्राप्तीकरता इतर निद्रिस्त असतात तेव्हा संयमी जागृत असतो. म्हणूनच कोण जागतो, कोण जागर्ती, जो संयमी साधक आहे तो. अशा साधकाला अमृतत्व प्राप्त होत असते. कृषी संस्कृतीमध्ये या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. शेतकरी वर्गामध्ये हा दिवस उत्साहाने साजरा करतात. ग्रामीण भागात ही प्रथा दिसून येते. निसर्गाबद्दल वाटणाऱ्या कृतज्ञतेपोटी कोकणात नवान्न पौर्णिमा साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी बाजारात भाताच्या लोंब्या, करडूची फुले, नाचणी, वरी आणि झेंडूची फुले खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी होते. या दिवशी घराघरात नवीन धान्य आलेले असते. भात, नाचणी, वरी आदी प्रकारच्या धान्याची एक प्रकारे पूजा करण्याचा दिवस म्हणजेच नवान्न पौर्णिमा. या दिवशी नवीन तांदळाचा भात, खीर करण्याची प्रथा आहे.
पक्वान्न म्हणून नवीन तांदळाच्या पिठाचे पातोळेही केले जातात, अशी प्रथा कालविवेक या ग्रंथात नोंदवलेली दिसते. घरासमोर लागलेल्या हर तऱ्हेच्या भाज्या नवान्न पौर्णिमेला महत्त्वाच्या ठरतात. नवीन धान्य, भाज्या यांची रेलचेल असते. हे सर्व म्हणजे शेतकऱ्यांची लक्ष्मी असते. यासाठी नवान्न पौर्णिमेला लक्ष्मीच्या स्वागतासाठी घरासमोर रांगोळ्या काढतात. मुख्य प्रवेशद्वारावर व घरातील महत्त्वाच्या वस्तूंवर नवी बांधतात. नवी म्हणजे आंब्याच्या पानात भात, वरी, नाचणी यांच्या लोंब्या तसेच कुरूड, झेंडूची फुले एकत्र करून बांधलेली जुडी असते. प्रांतानुसार कोजागिरी साजरी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. कोजागिरी पौर्णिमा गुजरातमध्ये रास व गरबा खेळून शरद पूनम या नावाने साजरी केली जाते. मिथिलेमध्ये या रात्री कोजागराह म्हणून पूजा केली जाते. या निमित्ताने नव्याने लग्न झालेल्या मुलीच्या घरून तिच्या सासरी जावयासाठी भेटवस्तू पाठवण्याची विशेष पद्धत प्रचलित आहे. हिमाचल प्रदेशात या निमित्ताने जत्रा भरते. राजस्थानी स्त्रिया या दिवशी शुभ वस्त्र नेसून चांदीचे दागिने घालतात. धार्मिक वृत्तीचे राजपूत या रात्री चंद्राची पूजा करून शेतकऱ्यांना शर्करायुक्त दूध देतात. हरियाणामध्ये अश्विन पौर्णिमेला दुधाची खीर बनवून ते रात्री चांदण्यात ठेवतात व सकाळी खातात. ओडिसामध्ये शरद पौर्णिमेला कुमार पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी गजलक्ष्मी देवीची पूजा करतात. या दिवशी देवीच्या जोडीने चंद्र आणि सूर्य यांचीही पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेला बंगाली लोक लोख्खी पूजा असेही म्हणतात. या दिवशीची लोख्खी पूजेमध्ये बंगाली लोक शहाळी व ताजे नारळ वापरतात. नारळ, साखर, दूध, तूप आणि सुकामेवा घालून केलेला विशेष गोड पदार्थ या दिवशी कमळात बसलेल्या लक्ष्मीला अर्पण केला जातो. तांब्याचा कलश किंवा मातीच्या कुंभावर आणि शहाळ्यावर शेंद्राने बंगाली हिंदू स्वास्तिक चिन्ह मधल्या बोटाने आणि ओल्या लाल शेंदुराने काढतात. या दिवशी शंख व कमळाच्या फुलाबरोबर श्री लक्ष्मीनारायणाची पूजा करतात. बनारस येथे या दिवशी वैष्णव संप्रदायाचे भक्त सोहळा साजरा करतात. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.